1 एप्रिल 1891 रोजी शाहू महाराज लक्ष्मीबाईंशी विवाहबद्ध झाले. 1896 साली पडलेला दुष्काळ व त्यानंतर त्याची साथ अशा संकटकाळी त्यांनी अनेक दुष्काळी कामे हाती घेतली. स्वस्त धान्य दुकाने, विहिरी खणणे, घरकुल बांधणे, राधानगरी धरण उभारणे इत्यादी अनेक समाजोपयोगी कार्य त्यांनी केली. शाहू महाराजांनी आपल्या कारकिर्दीत शिक्षण, आरोग्य, उद्योग, कला, क्रीडा, कृषी इत्यादी इत्यादी अनेक समाजोपयोगी कार्य केली. दुर्दैवाने 6 मे 1922 रोजी
गरिबांना शिष्यवृत्तीचे वरदान. शिक्षणाच्या लढाईत दिले गोरगरिबांना शिष्यवृत्तीचे वरदान. छत्रपती शाहू महाराज तर महाराष्ट्राची शान. छत्रपती शाहू महाराज तर महाराष्ट्राची शान. नमस्कार, माझे नाव अंतरा संतोष आंबेडकर. मी आता आठवीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला इथे राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. राजर्षी शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथे घाटगे घराण्यात झाला. त्यांच्या आईचे नाव राधाबाई असे होते. शाहू महाराज लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे आणि न्यायप्रिय होते. राजर्षी शाहू महाराज यांनी आपल्या राजवटीच्या काळात
गरुडाची नजर, महिलांचा आदर शत्रूचे मर्दन, महिलांचा आदर शत्रूचे मर्दन, असे असावे मावळ्यांचे वर्तन, असे असावे मावळ्यांचे वर्तन. ही छत्रपती शाहू महाराजांची शिकवण, ही छत्रपती शाहू महाराजांची शिकवण. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, राजर्षी शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थेचे छत्रपती, बहुजनांचा आधार व थोर लोकराजा होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथे घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत, आईचे नाव राधाबाई व वडिलांचे नाव जयसिंगराव घाटगे असे होते. 17 मार्च 1884 रोजी चौथे शिवाजी महाराज यांच्या पत्नी आनंदाबाई यांनी यशवंतरावांना दत्तक घेतले आणि त्यांचे नव्याने शाहू असे नामकरण केले. राजर्षी शाहू महाराजांनी शिक्षणाशिवाय तरुण उपाय नाही असा संदेश दिला.
शाहू महाराजांच्या विषयी एक कविता ऐकवणार आहे, तर ती कविता शांतपणे ऐकून घ्यावी अशी मी नम्र विनंती करते. छत्रपती शाहू महाराज होते खरे गोरगरिबांचा आवाज, हितदर्शक राजा होते, प्रजेचे मायबाप होते गोरगरिबांचे. नको कोणी इथे उपाशी हा ध्यास त्यांच्या मनाशी. बांधिलकी होती त्यांची रयतेशी, सर्वांचे जीवन सुखी ठेवण्याशी. शेतकरी राज्यात सुखी होता, मजूर आनंदाने जगत होता, अन्याय अत्याचार होत नव्हता, सर्वांना न्याय समान होता. शिक्षणाची ज्ञानगंगा आणली, बहुजन त्यात शिकू लागली. मुला मुलींसाठी वसतिगृहे बांधली, स्त्री पुरुष समानता दाखवून दिली. दुष्काळात तर तलाव बांधले, पावसाचे पाणी त्यात साठवले. विहिरी कालवे शेतात आणली, सारे शिवार जलमय झाले, सारी शेती हिरवीगार झाली. शेतकरी पिढी आनंदी नांदली. शाहू महाराजांनी किमया केली, शेतकरी मालाला किंमत आली. शाहू महाराजांनी किमया केली, शेतकरी
त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कोल्हापूरमधील घाडगे घराण्यात झाला. त्यांच्या आईचे नाव राधाबाई व त्यांचे संपूर्ण नाव यशवंत जयसिंगराव घाडगे. कोल्हापूर संस्थानचे राजे चौथे शिवाजी यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी यशवंत यांना दत्तक घेतले व त्याचे शाहू असे नाव ठेवण्यात आले.
अंधश्रद्धा, कर्मकांड, दैववाद यांना प्रघार घालणारा राजा, जो राजर्षी शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथे घाटगे घराण्यात झाला. त्यांचे पूर्ण नाव यशवंतराव जयसिंगराव घाटगे असे होते. त्यांच्या आईचे नाव राधाबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असून ते
महाराजांचे महाराज असे आपल्या कार्यकर्तृत्वाने स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारे छत्रपती आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथे झाला. त्यांच्या आईचे नाव राधाबाई व वडिलांचे नाव जयसिंगराव घाटगे असे होते. ते 10 वर्षाचे असताना त्यांना कोल्हापूरचे चौथे राजा शिवाजी महाराज यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी त्यांना दत्तक घेतले व त्यांचे शाहू असे नामकरण केले. ते शिक्षणाचे महत्त्व
आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सावंत सर, ज्येष्ठ शिक्षक पाटील सर, त्याचबरोबर ज्येष्ठ शिक्षिका नेपाळ मॅडम, त्याचबरोबर मोकाशी सर, त्यानंतर आपल्या शाळेचे क्लार्क पवार सर आणि परिचर अनिल पवार सर आणि त्याचबरोबर जमलेले सगळं सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, बालजन, छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीसाठी, जयंती पुण्यतिथी यासाठीच आपण करायच्या कार्याची आठवण येण्यासाठी.